अकोल्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सकाळी एकाच वेळेस दोन वेगवेगळ्या ठिकाणी अपघात घडले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघातस्थळी मदतकार्य तातडीने सुरू करण्यात आल्याने वाहतूक खोळंबली नाही. अकोला शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर रविवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास दोन वेगवेगळ्या ठिकाणी अपघात घडले. विशेष बाब म्हणजे या दोन्ही अपघातांची वेळ एकत्र होती. पहिला अपघात बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोळंबी फाट्यावर झाला. नागपूरहून शेगावकडे जाणारी एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6158 चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट सुरक्षा भिंतीवर आदळली. या बसमध्ये एकूण 17 प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने त्यांना काहीही दुखापत झाली नाही. मात्र चालक वैभव मेहरे जखमी झाला असून त्याला तात्काळ वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुसरा अपघात अकोल्यातील सिटी स्पोर्ट्स क्लबजवळ झाला. गुजरातहून नागपूरकडे जाणारा ट्रक अचानक समोर आलेल्या दुचाकी आणि बाजूच्या ऑटोला वाचवताना पलटी झाला. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या दोन्ही घटनांमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आपत्कालीन पथकांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस व परिवहन विभागाने अधिकृत तपास सुरू केला आहे.